Nashik शहरातील बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय आणि प्रगतिशील नाव म्हणून ए आर कन्स्ट्रक्शनची ओळख आहे. एकाच वेळी अनेक प्रकल्प, तेही अतिशय नाविन्यपूर्ण आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त आणि ठरलेल्या वेळेतच ग्राहकांना सुपूर्द करणं हे ए आर कन्स्ट्रक्शनचं वैशिष्ट्य आहे. प्रकल्प उभारताना सद्यस्थिती आणि भविष्य या दोन्हींचा विचार करूनच काल सुसंगत बनवण्याकडे त्यांचा कल असतो. शहरातील प्रीमियम एरियात आपलं घर असावं असं प्रत्येकाला वाटतं, मात्र दर आपल्या आवाक्यात बसत नाही. त्यामुळं अनेकांचं गृहस्वप्न अपूर्ण राहतं. ए आर कन्स्ट्रक्शन हे उच्च, मध्यम आणि सामान्य ग्राहकांना सुद्धा प्रीमियम एरियात घर घेता येईल अशा दरात घरं साकारत गंगापूर रोड, सिरीन मेडोज, गणेशनगर, मखमालाबाद, औरंगाबाद रोड, तपोवन, काठेगल्ली, नाशिक रोड, विहितगाव अशा अनेक मध्यवर्ती ठिकाणी त्यांचे प्रकल्प रेडी पजेशन आहेत. आणि यातील अनेक ठिकाणी वन बी एच के केवळ बावीस लाखात तर टू बी एच के तेहतीस लाखात उपलब्ध आहे. आज घडीला अत्याधुनिक सोयी सुविधांबरोबरच कनेक्टिव्हिटीचा विचार करून घर घेणं पसंत केलं जातं. ए आर कन्स्ट्रक्शनचे जवळजवळ सर्वच प्रोजेक्ट शहरांतर्गत तसंच शहराबाहेर जाण्या येण्यास उत्तम कनेक्टिव्हिटी देतात. त्यामुळे नाशिकच्या कोणत्याही भागात घर घेण्याची इच्छा असेल तर क्रेडाईनं आयोजित केलेल्या नरेडको एक्स्पो प्रदर्शनात डोम सी सेवनमधील ए आर कन्स्ट्रक्शन यांच्या स्टॉल नंबर सी सेवनला भेट देण्याचं आवाहन संचालक अंकित पाटील तसंच रोहित गांधी यांनी केलं.
ए आर कन्स्ट्रक्शनचा डायरेक्टर. आमचे स तीन ठिकाणी प्रोजेक्ट चालू आहेत सध्या. आमचा पहिला प्रोजेक्ट चालू आहे सिरीन मेडोजमध्ये कॅनल रोडला, नंतर महात्मा नगरला, नंतर पंचरत्न बिल्डकॉनमध्ये पण आमचा चालू आहे मुंबई नाक्याला आणि मसरूलाही चालू आहे. तर तुम्हाला जर आमच्या इथं फ्लॅट बुक करायचा असेल तर कृपया आमच्या द दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर आहे nine six eight nine five nine two nine two nine.
सध्या ए आर कन्स्ट्रक्शनचे सहा प्रकल्प प्रगतीपथावर असून दोन प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे. News bureau, news today, Nashik.